आपण पाहत आहात न्यूज ग्राम न्यूज सडेतोड बातम्या म्हणजे फक्त नेटवर्क कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग अजून सुरूच आहे आणि त्यामुळे आता सांगलीतील कृष्णा नदीची पाण्याची पातळी आता ही आपण पाहतोय की पुन्हा एकदा इशारा पातळी कृष्णा नदीने ओलांडलेली आहे आत्ता साडेपाच वाजले आहेत पहाटेचे आणि आत्ताची जी पाण्याची पातळी आहे ती चाळीस फूट सहा इंच इतकी आहे या ठिकाणी आपण पा नदीचं पात्र पाहू शकत असाल की पाण्याचा जोर एकदम स्पीडमध्ये आहे आ, या या ठिकाणी कोयना धरणातून अजूनही पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि कालच महापालिका प्रशासनानं पूरपट्ट्यामध्ये आवाहन केलं होतं की जे पूरपट्टी पट्ट्यामध्ये जे राहणारे लोक आहेत त्यांनी स्थलांतरित व्हावं आणि सतर्क व्हावे आणि आत्ताची जी, जी पाण्याची पातळी आपण पाहतोय की पहाटे साडेपाचची पाण्याची पातळी जी आहे ती चाळीस फूट सहा इंच इतकी आहे कॅमेरामॅन सोबत मी राजेंद्र कांबळे सांगली